Hey guys, welcome back once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात जे आहे सद्यस्थितीमध्ये पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू आहे आणि त्या संदर्भातच पवित्र पोर्टलवर registration संदर्भात काही 2-3 महत्त्वाचे जे व्हिडिओ आहे ते चॅनलवर आलेले आहे, ते तुम्ही बघून घ्यावे, जेणेकरून तुमच्या फॉर्ममध्ये रजिस्ट्रेशनमध्ये कोणत्याही प्रकारची चुकी होणार नाही. आणि या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची गोष्ट करणार आहोत की शिक्षक भरती 2025साठी जे आहे रिक्त पदसंख्या सद्यस्थितीमध्ये किती आहे, संच मान्यतेनुसार किती निघू शकते, किती जागा रिक्त आहे, किती व्हॅकंट आहे, विधानसभेमध्ये ज्यावेळेस लक्षवेधी झाली त्यावेळेस किती आकडेवारी सांगण्यात आली आणि नंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ज्यावेळेस विचारण्यात आलं की शिक्षक भरती किती पदांसाठी होईल तर त्यावेळेस काय उत्तर मिळालं, या संदर्भात सर्व माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे शिक्षक भरती 2025साठी जे अभियोगधारक वाट बघतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुम्हाला जी आकडेवारी आहे शिक्षक भरती 2025ची ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या संदर्भात जी आहे पूर्ण माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे शिक्षक भरती 2025 जी आहे भरती प्रक्रिया, त्या संदर्भात नेमकी आकडेवारी जी आहे किती येणार त्या संदर्भात माहिती बघूया. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस नागपूर येथे जे आहे शिक्षक संघटना ज्या आहेत त्यांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं, तर त्यावेळेस ज्यावेळेस ते डेलिगेशन वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत त्यांची ज्यावेळेस चर्चा झाली तर त्यावेळेस किंवा त्या मीटिंगमध्ये शासनाच्या वतीनं अशा प्रकारची महत्त्वाची माहिती सांगण्यात आली होती की शिक्षक भरती 2025साठी आम्ही दोन टप्प्यामध्ये ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीचा जो पहिला टप्पा असणार आहे त्याच्यामध्ये आम्ही जवळपास 12,000 पदांची पदभरती करणार आहोत आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे जवळपास 10,000 पदांची पदभरती करणार आहोत. म्हणजे एकूण आकडेवारी जर बघितली आपण शिक्षक भरती 2025साठी तर ती एकूण आकडेवारी येण्याची शक्यता आहे जवळपास 22,000च्या आसपास. ठीक आहे. आता याच्यामध्ये जे शिक्षक संघटना होती किंवा ज्यांनी आंदोलन केलं होतं तर त्यांची अशी मागणी होती, जे आपले अभियोगधारक आहेत त्यांची, की शिक्षक भरतीची पूर्ण प्रक्रिया जी आहे ती दोन टप्प्यामध्ये न राबवता एकाच टप्प्यामध्ये पूर्ण भरती प्रक्रिया करण्यात यावी, जेणेकरून जे आहे काहीही जे आहे अडचण येणार नाही आणि अभियोगधारकांना सुद्धा त्याचा त्रास होणार नाही. तर ही जी आकडेवारी आहे कदाचित आता येणाऱ्या पदभरतीमध्ये तुम्हाला कळेल की पदभरती एका टप्प्यामध्ये होणार आहे का दोन टप्प्यामध्ये होणार आहे. शक्यतो दोन टप्प्यामध्ये ही पदभरती जी आहे ती राबवली जाईल. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे आता रिक्त आकडेवारी जी आहे ती किती आहे, तर जी लक्षवेधी झाली होती म्हणजे विधान भवनामध्ये ज्यावेळेस प्रश्नावली सुरू होती तर त्यावेळेस प्रश्न विचारण्यात आला होता की सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण शिक्षक रिक्त पदे जी आहे किती आहे, त्यापैकी किती शिक्षक जे आहेत कार्यरत आहेत आणि एकूण रिक्त पदसंख्या किती आहे. तर ज्यावेळेस रिक्त पदसंख्येची आकडेवारी समोर आली तर त्यावेळेस 15,000च्या आसपास जवळपास रिक्त पद जे आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सद्यस्थितीमध्ये शिक्षकांचे आहे जिल्हा परिषदांमध्ये. त्याच्यामुळे जे आहे ही आकडेवारी पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती 2025साठी येऊ शकते.
तिसरी महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे ती अशी आहे की तुम्ही जर news आर्टिकल बघितलं नसेल तर आत्ता सद्यस्थितीमध्ये एक news आर्टिकल प्रसिद्ध झालं होतं. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की शिक्षक भरती 2025 जी आहे ती लवकरच त्यामध्ये 8,000 शिक्षकांची पदभरती केला जाणार आहे. आता खरोखर 8,000 पदांची शिक्षक भरती होणार का? तर या संदर्भात माहिती अशी आहे बघा, सद्यस्थितीमध्ये त्यांनी जी आकडेवारी काढली आहे त्यानुसार त्यांचं असं म्हणणं होतं 15,000 एक्झॅक्ट आकडेवारी रिक्त आहे सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये. पण याच्यामध्ये सुद्धा जे आहे काही ठिकाणी शिक्षक अतिरिक्त होतील. शिक्षक जर अतिरिक्त झाले तर त्यांचं अगोदर समायोजन होईल आणि जेवढ्या काही रिक्त पदसंख्या असतील त्या मात्र शिक्षक भरती 2025 साठी येतील. आता या सर्व गोष्टींचा आढावा जर घेतला आपण, या सर्व गोष्टींबद्दल किंवा या सर्व गोष्टींची जी माहिती मी तुम्हाला सांगितली याच्या मागचं एक प्रमुख कारण होतं की इथे अजून तुम्हाला एक गोष्ट अजून सांगून देतो, 2017 आणि 2022 ज्यावेळेस पदभरती झाली तर ती किती पदांसाठी झाली ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर 2017ला जी पदभरती झाली होती ती जवळपास 15,000च्या आसपास पदसंख्या आली होती, पण मात्र त्यातली 8 ते 10,000 किंवा 12,000च्या आसपास पदभरती करण्यात आली. आणि नंतर 2022ला जी पदभरती झाली ती पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 21,000 काहीतरी समथिंग पदं आली होती आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे जवळपास 2-3 हजार विदाऊट इंटरव्ह्यूसाठी आणि जवळपास 9,000च्या आसपास जे आहे विथ इंटरव्ह्यूसाठी जागा आल्या होत्या. म्हणजे जवळपास 32 ते 33,000 पदांची पदभरती 2022मध्ये झाली होती. ठीक आहे, 30-32 हजार पदांसाठी. आता जर या मागच्या पदभरतीचा आढावा घेतला आणि सद्यस्थितीमध्ये जी करंट सिच्युएशन आहे त्यानुसार जर बघितलं तर काही जिल्ह्यामध्ये रिक्त पदसंख्या आहे, काही जिल्ह्यांमध्ये पदसंख्या थोड्याफार कमी प्रमाणामध्ये रिक्त आहे आणि काही जिल्ह्यामध्ये शिक्षक मात्र तुम्हाला अतिरिक्त होताना दिसतील. संच मान्यता 2024 जी आहे 24-25 ती केल्या जाते. संच मान्यता 25-26 जी आहे त्याच्यामध्ये शिक्षकांचं अतिरिक्त समायोजन होणार आहे. मग तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की शिक्षकांचं अतिरिक्त समायोजन जे होईल तर ते अगोदर करावं लागेल. शिक्षक अतिरिक्त झाल्यानंतर त्यांचं समायोजनाची प्रक्रिया अगोदर होईल आणि नंतर भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल. ठीक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शिक्षक जर अतिरिक्त झाले तर त्यावेळेस मात्र ज्या व्हॅकंट जागा आहेत त्या ठिकाणी त्यांना जे आहे स्थलांतरित करावं लागेल, त्याच्यामुळे काही व्हॅकन्सीज थोड्या कमी होऊ शकतात. पण मग आता एकूण पदभरती नेमकी किती होणार? आता प्रत्येक उमेदवाराच्या मनामध्ये हा प्रश्न असू शकतो की शिक्षक भरती 2025 मध्ये एक्झॅक्ट आकडेवारी किती येणार? तर ती जी आकडेवारी आहे त्याच्या संदर्भात ऑथेंटिक माहिती अशी आहे की संच मान्यता ज्यावेळेस पूर्ण होईल आणि संच मान्यतानुसार प्रत्येक जिल्ह्याची जी आकडेवारी आहे ती समोर येईल तर त्यावेळेस तुम्हाला एक्झॅक्ट फिगर किंवा एक्झॅक्ट आकडेवारी जी आहे महाराष्ट्रामध्ये एकूण रिक्त पदसंख्या शिक्षकांची जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित, आश्रमशाळा, सोबत सोबत आदिवासी विभाग, याच्यामध्ये एकूण रिक्त जागा किती आहे ते तुम्हाला कळेल आणि त्यानुसारच ती आकडेवारी जी आहे ठरवलं जाईल. ती आकडेवारी समोर आल्यानंतर त्यातून किती पदसंख्या भरायची, शिक्षकांचं समायोजन करायचं तर त्यासाठी किती जागा जातील आणि उरलेली पदसंख्येपैकी 100% पदभरती करायची, 80% पदभरती करायची किंवा 70% पदभरती करायची, हा निर्णय जो आहे तो शासनाचा असणार आहे, त्यानुसार आकडेवारी येईल.
आता राहिला पर्सनल इन्फॉर्मेशन जी तुमच्यापर्यंत डिलिव्हर करायची, ती अशी आहे की जरी आपण विचार केला की शिक्षक भरती संदर्भात मी तुम्हाला सर्व गोष्टी सांगितल्या, आकडेवारी कशी येणार ते सुद्धा सांगितलं, पण अजून जर तुमच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की नेमकी आकडेवारी एक्झॅक्ट किती येणार सर, की किती येऊ शकते, तर त्या संदर्भात उत्तर असं आहे बघा, जर आपण या सर्व गोष्टींचा विचार जर केला तर पहिला टप्पा जो आहे शिक्षक भरतीचा तो जर राबवायचा म्हटलं तरीसुद्धा जे आहे 10 किंवा 12 हजाराच्या समोर जे आहे पदसंख्या पदभरती शिक्षक भरती 2025 साठी येऊ शकते आणि मिनिमम किंवा मॅक्स टू मॅक्स जे आहे 16-17 हजारापर्यंत ही पदभरती जाऊ शकते. म्हणजे 12 ते 16 हजार किंवा 15 हजाराच्या आसपास जे आहे 10-15 हजाराच्या आसपास ही पदभरती होऊ शकते फेज 1 साठी, म्हणजे टप्पा क्रमांक 1 साठी. आणि जर शासनाच्या मनामध्ये आलं तर टप्पा 2 सुद्धा राबवला जाऊ शकतो, कारण की शासनानं तसं सांगितलंय की आम्ही 2 टप्प्यामध्ये ही भरती जी आहे करणार आहोत. त्याच्यामुळे मिनिमम काहीही नाही म्हणलं तरीसुद्धा 12, 14, 15 हजाराच्या आसपास पदभरती शिक्षक भरती 2025 साठी जागा येऊ शकतात. आता हे माझं एक्सपेक्टेशन आहे, एवढ्या जागा यायला पाहिजे. हे कुणी आपल्याला स्टेटमेंट ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. ऑफिशियल स्टेटमेंट केव्हा येईल किंवा ऑफिशियल स्टेटमेंट आपल्याला शासनामार्फत मिळेल आणि ते सुद्धा शासन लवकर डिक्लेअर करेल की किती जागांसाठी पदभरती होणार आहे. पण तरीसुद्धा अभियोग्यधारकांना जास्त चिंता वाटू नये आणि तुमच्या मनामध्ये काही गोष्टी राहू नये, त्याच्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या. आणि संच मान्यता ज्यावेळेस पूर्ण होईल, जी आकडेवारी समोर येईल त्यानुसारच पदसंख्या जी आहे ती भरल्या जाईल, हे डेफिनेटली 100% शुअर आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता आणि ही पूर्ण माहिती होती. तुमच्यापासून कोणत्याही प्रकारची माहिती जी आहे मी सर्व माहिती तुम्हाला सांगितली आणि या व्हिडिओद्वारे तुम्हाला कळालं की शिक्षक भरती 2025 साठी किती पदभरती जी आहे ती होऊ शकते. सर्वात महत्त्वाची ऑथेंटिक आणि सर्व परिपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली. व्हिडिओ जो आहे कसा वाटला, व्हिडिओबद्दल तुमचा अभिप्राय जो तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पवित्र पोर्टल registration संदर्भात काही व्हिडिओ येतील येणाऱ्या काळामध्ये, घाई गडबड करू नका. रजिस्ट्रेशन करताना थोडी काळजी घ्या, त्याच्यामध्ये उमेदवारी रद्द होणार नाही या संदर्भात काय काय गोष्टी कराव्या लागतात त्या विशिष्ट गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर लक्ष द्या, चुका करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतर अभियोग्यधारकांपर्यंत पोहोचवा आणि हा जो व्हिडिओ आहे हा याला जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचे काही डाऊट्स डिफिकल्टीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. Thank you so much, take care, bye bye.